ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांना पहा काय म्हणाले खासदार अशोक चव्हाण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर एकीकडे भाजपचे अनेक नेते आक्रमकपणे टीका करीत असतानाच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आता थेट सामंजस्याची भूमिका घेतली असून त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आवाहन केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले खासदार अशोक चव्हाण.
जरांगे पाटील पुन्हा
उपोषणाचा इशारा दिलाय, 17 तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू.
असं आहे की मागण्या बऱ्याचशा मार्गी लागलेल्या आहेत आणि ज्या काही उर्वरित अद्याप प्रलंबित आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चित करू. त्यामुळे त्यांनी शासनाशी त्यांचा समन्वय घडवून आणण्याकरता मी प्रयत्नशील आहे. मी त्यांच्या संपर्कात राहण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ज्या काही उर्वरित गोष्टीसाठी ते उपोषण करतायत, माझी विनंती राहील त्यांनी तसं न करता शासन स्तरावर ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याचं मी स्वतः लक्ष घालायची माझी तयारी आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशीच पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या संदर्भात अनेक नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून यावर खासदार अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांना आवाहन केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.